पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातील पाण्याच्या फिल्टरमध्ये अळ्या आढळल्या. यामुळे विद्यार्थी वर्गामध्ये सध्या संतापाची लाट पसरली आहे. फिल्टरला श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातील पाण्याच्या फिल्टरमध्ये अळ्या आढळल्या. विद्यार्थ्यांनी या संपूर्ण पार्श्वभूमीवर संतप्त भूमिका घेतली. फिल्टरला हार घालून यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. अनेक दिवस फिल्टर साफ न केल्यानं कचरा आणि अळ्या झाल्या. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद फर्ग्युसन महाविद्यालय शाखेच्या कार्यकर्त्यांनी फिल्टरला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यामुळे फिल्टरमध्ये अळ्या आणि किडे गाळ आढळल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गात यामुळे मोठी संतापाची लाट देखील पसरलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, फर्ग्युसन महाविद्यालयातील फिल्टरच्या पाण्यात अळ्या आढळल्या, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर फर्ग्युसन महाविद्यालय हे एक नामांकित प्रतिष्ठित महाविद्यालय पुण्यामधलं मानलं जातं आणि या महाविद्यालयातल्या आर्ट्स फॅकल्टी आणि ग्रंथालयाजवळच्या असणाऱ्या फिल्टरमध्ये अक्षरशः किडे, आळ्या आणि गाळ जो आहे तो साठलेला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या काही विद्यार्थ्यांना दिसला आणि त्यानंतर संतप्त भूमिका या सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलेली पाहायला मिळाली. या सगळ्या कॉलेजच्या अंतर्गत येणाऱ्या इतर देखील फिल्टरमध्ये असे प्रकार आहेत का, अशा पद्धतीचा गाळ किंवा आळ्या ज्या आहेत का हे पाहण्याचं कामकाज जे आहे ते विद्यार्थ्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेत या फिल्टरला जे आहे ते प्रतिकात्मक हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ती वाहिलेली पाहायला मिळते. खरं तर आता परीक्षांचे दिवस सुरू झालेले आहेत, उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि जर का अशा दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना चांगलं पाणी, स्वच्छ असं पाणी जर मिळत नसेल तर त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो आणि ही जबाबदारी फर्ग्युसन महाविद्यालयाने घ्यायला हवी. फर्ग्युसन महाविद्यालयाने स्वच्छता जी आहे ती या सगळ्यामध्ये ठेवायला हवी अशा प्रकारची अपेक्षा जी आहे ती विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये हे सगळे फिल्टर साफ होत आहेत का आणि विद्यार्थ्यांना स्वच्छ पाण्याचा पुरवठा जो आहे तो केला जातोय का हे पाहणं महत्वाचं आहे.
निश्चित रोहन, मात्र फर्ग्युसन महाविद्यालयाकडून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
अंकिता, आपण महाविद्यालयाच्या संबंधित लोकांशी बोलण्याचा सातत्याने मागील तासाभरापासून प्रयत्न करतोय, परंतु कोणताही संपर्क जो आहे तो त्यांच्याशी होत नाहीये. परंतु आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जे फर्ग्युसन महा महाविद्यालयातले अनिकेत भुसनर आहेत त्यांच्याशी बातचीत केली. त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की या सगळ्या गोष्टींमुळे मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट आहे आणि विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे. इतर ठिकाणी देखील अशाच प्रकारचा आळ्या, किडे पाण्यामध्ये आहेत का हे तपासणीचं काम सुरू आहे आणि जर का शासनाने, प्रशासनाने आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी महाविद्यालयाच्या कुठल्याही प्रशासनाने जर काही दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन जे आहे ते छेडलं जाईल अशा प्रकारचं मत जे आहे ते विद्यार्थ्यांकडून व्यक्त केलं जात आहे.
निश्चित निश्चित रोहन, त्यामुळे या संदर्भातले अधिकचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून अपडेट हवेत.